ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, दोन मित्र असतात. त्या दोघांमध्ये सर्व गोष्टी समान रूपाने असतात. ते धनसंपत्ती समान असते, शारीरिक बल संपत्ती, रूप समान असते. असे सगळे काही जे काही आहे ते दोघांमध्ये सर्व समान दिलेले असतंय भगवंतांनी. ते एकमेकांना देखील समानच समजत होते आणि अख्खा गावसुद्धा त्यांना समानच समजत होते. मात्र त्याच गावात एका माणसाला एक चिंता पडले होते. दोन माणसामध्ये काहीतरी काही फरक असतेच, ह्याच्यामध्ये पण आहे, पण ते आमच्या लक्षात येईना. ते विचार करत करत त्या दोन मित्रापैकी एका मित्राकडे जात आहे. जाऊन त्याला म्हणत आहे, ह्या जगात कुठल्याही दोन जीवीमध्ये साम्य नसतंय, तुमच्यामध्ये पण असणारच, काहीतरी काही थोडं तरी काय असणारच, पण ते काय आहे आम्हाला का लक्षात येईना. त्या मित्राला डोक्यात किड्या पडल्यासारखं झालंय. तो स्वतःलाच विचार करू लागला, मी असेल श्रेष्ठ का तो श्रेष्ठ असेल, असा विचार करू लागला. आरशासमोर जाऊन रूपाची, स्वतःची रूपाची निरीक्षण केला आणि मित्राची सौंदर्याची कल्पना करून बघितला. त्याला वाटलं की स्वतः तोच रूपवान आहे आणि धनसंपत्तीची तुलना करून बघितली. त्याला वाटलं, तेव्हा पण वाटलं की त्याच्याकडेच धनसंपत्ती जास्त असेल. असं सर्व काही विचार करून बघितल्यावर त्याला वाटू लागलं की तोच श्रेष्ठ आहे, तोच मोठा आहे असं वाटू लागलंय. तो लगेच मित्राकडे जातो. मित्राकडे जाऊन म्हणतो, सगळ्या गोष्टी माझ्याकडे जास्त असताना आम्हाला लोक का समान समजतात म्हणून मित्राला सांगतो. एवढे म्हणल्यावर त्या मित्राच्या डोक्यात पण किडे पडतात. तो पण ह्याच्यासारखंच विचार करू लागतो. त्याला पण ह्याच्यासारखंच वाटू लागतो की तो श्रेष्ठ आहे. वादविवाद चालू होतोय, मी श्रेष्ठ, मी श्रेष्ठ, मी मोठा, मी मोठा, असं वादविवाद चालू होतोय. गावभरातल्या लोक येतात, त्यांना तर अगोदरपासूनच माहीत नव्हतंय. त्यांनी शेवटी जिथं शिक्षण घेतले होते त्या गुरुकडे जायचं ठरवलंय. दोघेही गुरुकडे जातात आणि लोकही त्या गुरु महर्षी काय सांगेल याची उत्सुकतेने लोक पण त्यांच्याबरोबर गेले. तिथं जाऊन हे दोघे मित्र विचारतात गुरुवर्यांना, गुरुवर्य, आमच्यासमोर एक समस्या आली आहे, ते समस्या तुम्ही सोडवा म्हणून. गुरुवर्य म्हणतात, ती समस्या कुठली? त्यांनी सांगतात, आमच्यापैकी श्रेष्ठ कोण आहे ते तुम्ही ठरवायचं आहे. तेव्हा गुरुवर्यांना पण थोडंसं संभ्रम वाढतंय.
तरी सांगावंच लागत होते, कारण शिष्य आले होते विचारायला. ते गुरुवर्य सांगतात, शिष्यांनो, मी तुमच्यामध्ये भेद करू शकत नाही, ते माझ्याकडून सुद्धा शक्य नाही. पण हे मात्र मी सांगेन, श्रेष्ठ आणि कनिष्ठ कसं ठरवायचं म्हणल्यावर ठीक आहे, ते सांगा, उपाय काय आहे ते सांगा, आमचा आम्ही बघून घेतो म्हणले शिष्यांनी. गुरुवर्य सांगतात, काय सांगतात बघा. जो माणूस समोरच्याला मोठा मानतो तो खरोखरच मोठा असतो, आणि जो माणूस समोरच्या माणसाला लहान समजतो तो खरोखरच लहान असतो. म्हणून गुरुवर्य सांगितले. एवढे सांगितल्या सांगितल्या दोघांच्या तोंडावर मारल्यासारखं झालंय. सांगायचं एवढंच आहे, तुम्हाला जर सर्वश्रेष्ठ व्हायचं असेल, तुम्ही जगातल्या सर्वांना सन्मान द्या, सर्वांनाच तुमच्यापेक्षा मोठे माना. धन्यवाद.